नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. उन्हाळा सुरू झाला की कैऱ्या भरपूर येतात आणि आमच्या शेतामध्ये भरपूर कैऱ्या लागलेल्या आहेत आणि कालच माझ्या सासूबाईंनी कैऱ्या शेतातून आणलेल्या आहेत आणि त्याचीच आज आपण पारंपरिक पद्धतीने खलबत्त्यातली आंब्याची चटणी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर करायला अगदी सोपे आहे, चवीला एकदम भन्नाट लागते, जुनी पद्धत आहे. जेव्हा कैऱ्या येतात किंवा कैरीचा काहीतरी पदार्थ खावासा वाटतो त्यावेळेस जुनी आपल्याला रेसिपी आठवते. जेव्हा आई आजी पूर्वीच्या बायका खलबत्त्यामध्ये किंवा उकळामध्ये ही चटणी करून द्यायच्या, त्याची एक वेगळी चव लागायची. तर आज आपण तीच पद्धत वापरून ही रेसिपी करणार आहोत, म्हणजेच आंब्याची चटणी करणार आहोत. चवीला एकदम भन्नाट लागते आणि करायला अगदी सोपे आहे. काही मिनिटांमध्ये तुम्ही खलबत्त्यामध्ये ही चटणी करू शकता. खलबत्त्यामधल्या चटणीची चव काही वेगळीच असते, ते आज आपण पाहणारच आहोत. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने केली जाणारी ही आंब्याची चटणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आंब्याची चटणी करण्यासाठी इथे मी या 2 कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर कैरी ही चटणी करण्यासाठी घट्ट असावी, म्हणजेच परिपक्व झालेली नसावी, कच्ची असावी. याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी चटणीसाठी आपल्याला लागणार आहे एक कांदा आणि 2 चमचे भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ, 5 ते 6 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, चवीनुसार लाल तिखट घेतलेला आहे. तर आता आपल्याला सुरुवातीला या कैऱ्या चिरून घ्यायच्या आहेत आणि इथे मी साधारण 2 चमचे एवढी डाळ भिजत घातली होती. छोटी वाटी एक भिजल्यानंतर डाळ झालेली आहे. एवढी डाळ 2 कैऱ्यासाठी पुरेशी होती. तर आता आपण सुरुवातीला या कैऱ्या चिरून घेऊयात आणि त्याचबरोबर आपल्याला कांदा सुद्धा चिरून घ्यायचा आहे. कांदाही चिरून झाला आणि कैरी सुद्धा चिरून झालेली आहे. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने खलबत्त्यामधली ही आंब्याची चटणी करतोय. तर त्यासाठी इथे मी खलबत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यामध्ये आपण ही कैरी घालूयात. आपल्याला सगळं हे एकत्र करून नंतर हे वाटून यामध्ये घ्यायचंय, त्यामुळे एकत्र सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
यामध्येच आपण घालूयात भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ. या डाळीमुळे या चटणीला खूप मस्त चव येते आणि आज आपण पारंपरिक पद्धतीने ही रेसिपी करतो आहोत. त्यामध्ये जुन्या बायका ज्या पद्धतीने सगळं साहित्य घालायच्या तसंच मी घालून घेते आहे. लसूण पाकळ्या, कोथिंबीर, त्याचबरोबर जिरं सुद्धा घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ. मीठ अगोदर का घालते, कारण मिठामुळे ही चटणी लवकर बारीक होते. त्यासाठी तिखट मीठ सुद्धा तुम्ही सुरुवातीला घालून घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार तिखट यामध्ये घालू शकता. तर आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला असं हे चेचून घ्यायचं आणि नंतर आपल्याला पुढे कसं बारीक करायचं हे पुढे मी तुम्हाला दाखवते. हलकसं हे बारीक होईपर्यंत आपल्याला असं हे वाटून घ्यायचं आहे किंवा बारीक करून घ्यायचं आहे. कैरी, कांदा आणि डाळ बारीक झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण हे जे डाळ आणि कांदा आणि कैरी आहे ती व्यवस्थित एकसारखी बारीक होते. जोपर्यंत ती जाडसर आहे तोपर्यंत वरून ठोकून अशा पद्धतीने बारीक करायची आणि थोडीशी बारीक झाल्यानंतर अशा पद्धतीने हे सगळं छान असं वाटून घ्यायचं आहे. जवळजवळ आपली ही कैरीची चटणी तयार झालेली आहे. आणखी थोडंसं मी एक चमच्याने आत ढकलून परत एकदा वाटून घेते. कुठेतरी डाळ अख्खी राहिलेली आहे. अर्धवट डाळ असेल तर चालेल, त्याची चव सुद्धा या चटणीमध्ये खूप छान लागते. पण खूप जाड ठेवू नका किंवा अख्खी डाळ ठेवू नका. तुमच्याकडे जर अशा पद्धतीने खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरवरती बारीक करून घेतलं तरीही चालेल. मस्त अशी चटणी आपली तयार झालेली आहे. आता आपण ही सगळी खलबत्त्यातून एका वाटीमध्ये काढून घेऊया. मस्त वास येतोय, अगदी जुनी आठवण जागी होते. अशी खलबत्त्यातली चटणी भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी जास्त करून याचा उपयोग केला जातो. तर भाजी आणि भाकरी बरोबर ही तोंडी लावली की खूप भारी असं जेवण आपलं होतं आणि अर्धीवर जास्त जाते. चविष्ट अशी ही आंब्याची चटणी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय, एकदम सोपी साधी रेसिपी आहे. फक्त थोडासा अट्टाहास करावा लागतो. तुम्हाला जर खलबत्त्यामध्ये करायचं नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने मिक्सरवरती थोडीशी अशी जाडसर ही आंब्याची चटणी वाटून घेऊ शकता.
तर ही आपली उन्हाळा स्पेशल आंब्याची चटणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही पारंपरिक पद्धत कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.